येतोय. आता बातमी रविकांत तुपकरांसंदर्भातली. तुपकरांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुपकर हे खरं तर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मुंबईत आंदोलन करण्यासाठी येत होते, मात्र तुपकरांसह त्यांच्या आंदोलकांना सुद्धा पनवेलमध्ये पोलिसांनी अडवलेलं आहे. पोलीस आणि आंदोलकांमध्ये या सगळ्या दरम्यान धक्काबुक्की झाली, बाचाबाची झाली आणि तुपकरांच्या नेतृत्वात मुंबईत हे आंदोलन करण्यात येणार होतं, मात्र त्यांना अडवण्यात आलंय.
बहिणींच्या त्यांचे हात ओढता, त्यांचे पाय ओढता, तेव्हा लाडक्या बहिणी दिसत नाही का? लाडक्या बहिणी काय फक्त नावापुरत्या आहे का? हे या सगळ्या लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येनं महिला इथं आल्यात, लाडक्या बहिणी यांची विचारपूस करायची, यांच्याशी चर्चा करायची तर पोलिसांना पाठवून या लाडक्या बहिणींवर अत्याचार करता, अमानवीय पद्धतीनं त्यांच्या हातापायी करता, त्यांचे हात ओढता. सरकारला शोभतं काय? लाज वाटली पाहिजे या सरकारला. लाडक्या बहिणींचा आणि शेतकरी बहिणींचा अपमान करण्याचं काम सरकारने केलेलं आहे आणि इंग्रजांना सुद्धा लाजवेल अशी कृती महाराष्ट्र सरकारने केलेली आहे.
मुंबईत नाही मिळाली वेळ तर कशा प्रकारचे इथंच ठाम मांडणार आहात तुम्ही?
तुम्ही बघा आता कसं करतो. आता सांगून आलो, इथून पुढे गनिमी काव्याने.
बातमी क्रीडा घोटाळ्यासंदर्भातली आहे. क्रीडा